परमपूज्य आई कलावती देवी यांचे चरित्र. भाग 1. श्रीमद परमहंस सिद्धारूढस्वामी यांच्या शिष्या, भारद्वाज वंशातील कन्या, कौशिक कुलातील स्नुषा, आपल्या कृपाछत्राखाली येणाऱ्या सर्व लोकांना कल्पवृक्षाप्रमाणे असणारी, दर्शनमात्रे परिताप हरण करणारी, मुलांसहित सर्वस्वाचा त्याग करून 19व्या वर्षी सद्गुरुकृपेला पात्र झालेली, सांप्रत श्रीहरिमंदिरात वास करून आपल्या सहवासात येणाऱ्या लोकांवर आनंदाचा वर्षाव करणारी, सकल कलामंडित अशी जी परमपूज्य श्री कलावतीआई यांच्या चरणी माझे श्रद्धा प्रणाम असोत. बोले तैसा चाले. या श्रीतुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे जगात वावरणारी व्यक्ती म्हणजे एक संतच होत. काही लोक नुसत्या विचाराने तर काही उच्चाराने चांगले असतात, पण विचार, उच्चार व आचार या तिहींचे एकीकरण झालेले फक्त संतांच्याच ठिकाणी आढळून येते. ज्यांनी काया, वाचा, मन सद्गुरूंच्या चरणी वाहून परमपदाची प्राप्ती करून घेतली आणि जे आत्मस्वरूपाच्या ठिकाणी संत म्हणजे स्थिर झाले, तेच एक संत होत. संतांच्या चरित्रांचे अवलोकन केले असता ज्या मातापितरांच्या हृदयात त्याग, पवित्रता, कोमलता, दया, संतोष, शांती, निःस्वार्थता व प्रेम आहे अशा मातापितरांच्या पोटीत संतांचा जन्म झालेला आढळून येतो. मग त्यांचा जन्म कुठेही होवो. भगवान श्रीकृष्णांचा जन्म कारागृहात, श्रीकृष्ण चैतन्य यांचा जन्म अगदी सामान्य व दरिद्री अशा घराण्यात, तर श्रीराम व श्री गौतम बुद्ध यांचा जन्म राजवाड्यात झाला. परंतु त्या सर्वांची मातापिता मात्र वरील गुणांनी युक्त अशीच होती. आमच्या आईचे मातापिता पण अशीच असल्याचे आढळून येते.